लोकसभा निवडणुकीसाठी यशवंत सेनेनंही शड्डू ठोकलाय. यशवंत सेनेनं पहिली यादी जाहीर करत 6 उमेदवारांची नावं जाहीर केली आहेत. अनेकदा आंदोलनं, मोर्चे काढून देखील धनगर समाजाला आरक्षण मिळत नाहीये. त्यामुळे आता यशवंत सेनेनं थेट निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतलाय. यशवंत सेनेचे बाळासाहेब दोडतले यांनी सोलापूर, माढा, रावेर, अहमदनगर, धुळे आणि कोल्हापूरसाठी उमेदवारी जाहीर केली आहे. संजय अण्णा क्षीरसागर यांना सोलापूरची उमेदवारी देण्यात आली आहे. तर अण्णासाहेब रुपनर यांना माढामधून त्यांना उमेदवारी देण्यात आली. एकूण 15 उमेदवार निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याचा निर्णय यशवंत सेनेनं घेतलाय.
यशवंत सेनेच्या माध्यमातून आरक्षणाची लढाई या टप्प्यात आणलेली आहे, इथपर्यंत आली आहे. आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही थांबणार नाही. मग आज यशवंत सेनेच्या माध्यमातून आम्ही आज या लोकसभेच्या 48 पैकी जवळपास आता 48ला 48 उमेदवार देणं तर आज आमच्यासाठी तेवढं नाही, पण जेवढे जास्तीत जास्त उमेदवार पहिली यादी आम्ही आज घोषित करत आहोत.